नाही, ह्या फाईल्स प्रलंबित ज्या वैद्यकीय बिलाच्या फाईल्स प्रलंबित कुणाची आहेत तर सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची आहेत आणि त्यांना हेलपाटे मारायला लागतात. हेलपाटे का मारायला लागतात तर त्यांना टक्केवारी मिळायची असते म्हणून. साहेबांनी चांगला निर्णय घेतला. त्या ई फाईलच्या संदर्भात जर आपण निर्णय घेतला तर फाईल्स थांबणार नाही, त्या प्रवास नीट निश्चित कळू शकतो आपल्याला. त्याचबरोबर अँटी करप्शन किंवा आर्थिक गुन्हे अन्वेषणकडे हा जर तपास दिला तर ही जी फाईल जी सापडली आहे ती टक्केवारी फाईल सापडली आहे, हिशोब जो सापडलेला आहे तो कोणी लिहिला, कोण मॅडम, कोण सर, हे सगळी कुंडली जी आहे ती कुंडली बाहेर काढल्यानंतर पैसा कुणी खाल्ला हात ह्या स्पष्ट होईल. तत्कालीन त्यावेळच्या जिल्ह्याच्या आपले सिव्हिल सर्जन ज्या होत्या त्यांच्या कारकिर्दी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला सिद्ध झालेला आहे. मग तपास जर करणार नसतील तर होणारच नाही ना तपास आणि गुन्हे दाखल होणार नाहीत. दूध का दूध पाणी का पाणी करायची ही संधी आबिटकर साहेबांना, मुश्रीफ साहेबांना आहे. ती संधी सोडू नये. गोरगरिबांना न्याय देण्याचं काम तुम्ही करा, अन्यथा आम्हाला न्यायालयात जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
साहेब, सीपीआरच्या दारात कडेकोट बंदोबस्त आहे, सर्वसामान्यांना सोडलं जात नाही आणि हे सरकार शासकीय बंदोबस्तामध्ये आतमध्ये भ्रष्टाचार करतं असं म्हणता येईल.
नाही, खरं तर नुसतीच बिल्डिंग देखणी करून चालत नाही.
फाईल खाली.
इमारती सुंदर आणि आज सगळा काळाबाजार चालला असेल तर हे चुकीचं होईल. त्यामुळे लोकांना येणं जाणं सुद्धा सोयीस्कर झालं पाहिजे, पार्किंगची व्यवस्था सोयीस्कर झाली पाहिजे. महत्वाची काही लोक असतील त्यांची कामं नाहीत ती पाहिजे तशी आज जातात आणि खरोखर पेशंट आहेत, खरोखर त्यांना गरज आहे, त्यांना आज सोडलं जात नाही. रोजची धक्काबुक्की होते तिथं. म्हणून इमारती सुंदर न करता आतली यंत्रणा सुंदर करा. भ्रष्टाचार पोखरून काढलेला आहे, त्या घुशी मारण्याचं काम संबंधित मंत्री महोदयांनी शासनाने करा अशी विनंती करत आहे.
खरं तर या सगळ्या संदर्भात एक समिती आहे, ती प्रकाश आंबेडकरांनी नेमलेली आहे. कसं पाहता या समितीकडे, कारण या समितीमध्ये त्यांचेच आरोग्य विभागाचेच लोक आहेत.
नाही, ह्या समितीकडे आता बघणं म्हणजे 2-4 दिवसामध्ये त्यांना तात्काळ निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. आम्ही त्या विषयावर थांबू इच्छित नाही आणि थांबणार सुद्धा नाही, कारण हा गोरगरीब आणि सर्वसामान्यांचा हा प्रश्न आहे आणि एवढे पुरावे हातात असताना कसली समिती नेमताय? तात्काळ सस्पेंड का केलं नाही डीन साहेबांनी किंवा CS नेमच्या? तात्काळ सस्पेंड करणं गरजेचं होतं. समिती म्हणजे हा फार होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही ह्यांच्यावर लक्ष ठेवून चांगलं आहे.